10 short kitchen tips. प्रत्येक गृहिणींच्या वापरात येतील अशा सोप्या छोट्या kitchen tips. चला तर टीप नंबर 1, लसूण सहज सोलण्यासाठी थोडं गरम पाण्यात भिजवा. असे केल्याने पटकन हाताने साल निघते. टीप नंबर 2, कांदा चिरताना डोळ्यात पाणी येते म्हणून कांदा चिरायच्या अगोदर 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावा. टीप नंबर 3, तेल खूपच गरम झाले असेल तर लगेच त्यात ब्रेडचा तुकडा टाकून घ्या, तेल लगेच थंड होते. टीप नंबर 4, कोथिंबीर जास्त दिवस टिकवून ठेवण्यासाठी ती कोरडी करून पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, 10 ते 12 दिवस टिकते. टीप नंबर 5, साखर पावडर झटपट बनवायची असेल तर साखर मिक्सरमध्ये बारीक करून त्यात थोडे कॉर्नफ्लॉवर मिसळा. टीप नंबर 6, तूप वासाळ झालंय मग त्यात एक लवंग टाकून गरम करा, असे केल्याने वास कमी होतो. टीप नंबर 7, भोपळा किंवा दोडका कापताना चिकटपणा कमी करण्यासाठी हाती तेल लावा. टीप नंबर 8, भाजी जर तिखट झाली असेल तर त्यामध्ये गूळ किंवा बटाटा टाका, याने चव संतुलित राहते. टीप नंबर 9, गरम भाकरीवर पाणी शिंपडल्यास ते जास्त वेळ मऊ राहते. टीप नंबर 10, लोणच्याचं तेल भाजीला वापरल्यास भाजीला भन्नाट अशी चव येते. चला तर मग अशाच नवीन kitchen tips आणि माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.